गुरुजी, नाव काय तुमचं?
विलास जगन्नाथ मुळीक,
मुळीक. ओके. गाव कोणतं?
शाळगाव, तालुका कडेगाव.
शाळगाव. ओके. तुम्ही Dr pawar यांच्या हॉस्पिटलमध्ये कशासाठी आला होता काय?
पायाला जळवात होते, हाताला जळवात होते.
पायाला जळवात होती. बरं बरं.
हां,
किती दिवसापासून होतं काय?
ते बरंच जुनं का होतं, 2-3 वर्षापूर्वी होतं, 3 वर्ष झाले.
बरं. आमच्या दवाखान्याचा पत्ता कोणी दिला तुम्हाला?
मी डायरेक्ट इथं कोळकराच्या मठात आलो.
बरं
कोळकराच्या मठात आल्यानंतर या ठिकाणी आमचं वास्तव्य असतं आषाढीला.
बरं
त्यानंतर मग सहज मी या बाजूला आलो इकडं.
बरं
सहज आल्यानंतर ही पवार हॉस्पिटल असं लिहिलेलं होतं आणि आयुर्वेदिक लिहिल्यामुळं मी दवाखान्यात आलो आणि ते कळाल्यानंतर मी डायरेक्टच आलो.
बरं बरं.
काय पत्ता सांगायची काही गरज नाही, काय नाही, मी डायरेक्ट दवाखान्यात आलो.
किती कोर्स केले काय?
मी 7 कोर्स केले.
बरं. आता सध्या पहिल्या पक्ष आता काय त्रास कमी आहे किंवा काय?
नाही, पाक आता माझं व्यवस्थित झालं. तर मला चालायला अगदी हाताचं हे सगळं व्यवस्थित झालं.
बरं, जरा हात दाखवता का मला?
हो, हात लावतो की
ओके. म्हणजे आता एकदम चांगलं झालंय.
एकदम चांगलं झालं. आता मी औषध वगैरे बंद केले, असं बंद आहे.
पाय आता औषधं बंद आहेत. किती दिवस झाला औषध बंद आहे ती?
3-4 महिने झाले.
बरं, आता मला पाय पण दाखवा जरा. म्हणजे आता पहिल्यापेक्षा एकदम चांगलं वाटतंय तर.
पहिले नाही, क्लिअर झालं समजा.
बरं बरं.
काय म्हणजे क्लिअर झालं फक्त. काय म्हणजे असं थोडकं ह्या वातावरणावर काहीतरी राहणार, वातावरणाचा फरक पडला तर.
बरोबर. म्हणजे आता तुम्ही हे सगळा म्हणजे हाताला पण होतं काही?
हा, लय हाताची फडकी जात होती, हाताला फडकी जात होती.
आ
ताईंच्यापाशी मी आलो तर फडकी गेली होती सगळी.
हां. बरं.
त्यानंतर तिने मला पहिल्यांदा हा म्हणजे अशा रेषा पडायच्या आणि रक्त असं पाजरायचं.
कधी त्यातनं जखम वगैरे झाली ती त्याला काय? रक्त पाझरत होतं.
हां हां,
म्हणजे आता पहिल्यापेक्षा चांगलं आहे,
नाही, एकदम क्लिअर झालं. हां, क्लिअर झालं एकदम.
क्लिअर झालं आहे आता. बरं, मग ह्या दवाखान्याबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे दवाखाना कसा आहे, काय आहे?
दवाखाना एकदम उत्कृष्ट आहे. पवार हॉस्पिटलमध्ये आयुर्वेदिक औषधे घेण्याकरता जे जे आजार काय असतील ते या ठिकाणी दावणे आणि त्या डॉक्टरांचा सल्ला, आमच्या ताईंचा सल्ला घेऊन ते औषधं वापरणे, त्यानंतर त्या तुम्हाला अगदी 100% गुण येईल अशी आमची खात्री 100%.
बरं. हा दवाखाना पंढरपुरात कुठं आहे?
दवाखाना कोळकराच्या मठाच्या समोर, कराडकरांच्या मठाच्या शेजारी आणि कैकाडे महाराजांच्या पूर्वेला असा या रस्त्याच्या शेजारीच आहे, अगदी जवळ पंढरपूरला.
बरं, जवळपास काय? हां, कैकाडे महाराज. बरं. पंढरपूरला. ओके. म्हणजे तुम्ही ही सगळी ट्रीटमेंट घेऊन समाधानी आहात तर?
आणि अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेपासून असं उत्तरेला गेलं त्या रस्त्यानं की अगदी जवळच कोळकराचा मठ आहे, तिथंच हा दवाखाना आहे.
हां. बरं बरं. ही ट्रीटमेंट घेऊन तुम्ही समाधानी आहे का तर?
अगदी समाधानी.
बरं बरं. ह्याच्याबद्दल किती जणांना सांगितलं तुम्ही काय?
आम्ही कमीत कमी 10-15 पेशंट माझ्यापासून झाले आणि ते बरोबर अगदी 100% ते काहीच नाही, औषध चालू आहे आता सध्या आणि काही ओके झाले ते.
ओके ओके ओके. आणि ओके, हा व्हिडिओ दिला आणि इतरांना पण ह्या व्हिडिओचा बघून फायदा होणार आहे. जळवातीसाठी ज्यांच्या हातापायाला भेग आहेत त्यांच्यासाठी खूप चांगला फायदा होणार आहे.
हां हां,
तर याच्यामध्ये जर बघितलं तर आपण यांची ट्रीटमेंट जी आहे त्याच्यामध्ये जर बघितलं तर आपण हे इथं त्यांचा मोबाईल नंबर आहे, तुम्ही याला फोन पण लावू शकता. विलास जगन्नाथ मुळीक. तर या ठिकाणी कराडचा हा पेशंट आहे.
आपण त्यांना हां, 24/4/2023ला हा पेशंट आपल्याकडे आला होता जळवातासाठी.
शाळगाव म्हणा.
2-2.5 वर्षाचा हा जळवात होता आणि त्याच्यामध्ये जर बघितलं तर ही त्यांची ट्रीटमेंट आहे आणि एकूण जवळजवळ 4-5 ट्रीटमेंट आहे त्याच्यामध्ये. तर आपण IMCचे काही प्रॉडक्ट याच्यामध्ये वापरले. त्याच्यामध्ये ब्लड प्युरिफायर आहे, त्याच्यानंतर फ्रेश मॉर्निंग घेतली आहे, वीट गोल्ड घेतली आहे, तुळशी असेल, नीम प्युअर असेल.
हां, बरोबर बरोबर आहे.
त्याच्यानंतर जर बघितलं तर
ते रक्त, हां, आणि रक्ताचं शुद्धीकरण काय त्याला
क्रॅक हवे क्रीम आपण ह्या ठिकाणी घेतलेली आहे. तर रक्तशुद्धीकरण करण्यासाठी नीम प्युअर आणि ब्लड प्युरिफायर पण दिलेलं आहे.
आणि बरोबर, हां, बरोबर आहे.
तर या ठिकाणी ते समाधानी आहेत. तिथं पहिला कोर्स आहे, हा दुसरा कोर्स आहे, इथं तिसरा आहे, त्याच्यानंतर इकडं चौथा.
हां हां.
तर हा.